snakehead कसलं मरळ आहे बघा. चला काहीतरी लागला. हे बघ, हे
मराला मराला हा मराला ताबू. होय मराला जा थांब.
जमला, 2 मासे गावले.
मारू नको.
वा मस्त.
येऊ काय काय पाहिजे. गेलो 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 गेलो.
अरे पळालो पळालो. आपल्याला किती मासे मिळालेत बघूया. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आम्ही चाललोय नदीवर मासे पकडायला, कारण गणपती बाप्पा आले होते त्यामुळे नदीवरती जायला मिळायचं नाही. तर आज आम्ही बरेच जण आहोत, मुंबईवरचे पण बरेच जण आहेत आणि आपले रोजचे आहेत, राज आहे, सदुकाका आहे, सगळेजण आहेत. तर आता आम्ही संध्याकाळी चाललोय गऱ्या टाकायला आणि परत आम्ही रात्री नदीवरती मासे पकडायला येणार आहोत. तर खूप मजा येणार आहे, सगळेजण असणार आहेत. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. राज आणि पुढे गेलेत मासे पकडायला, राज आणि अशोक, आणि माझ्यासोबत आहे प्रणीत जो मुंबईला असतो. रॉड घेतलाय आम्ही, रॉडला काय मिळतंय की नाही माहीत नाही, बघूया पुढे जाऊन. तर हा आपला मळा आहे आणि बघा मस्तपैकी हिरवगार झालाय सगळीकडे. सुंदर असा निसर्ग आहे आमच्या वाडीचा. आता संध्याकाळचे 5 वाजलेत, आता गऱ्या टाकायच्या आहेत आणि नंतर रात्री परत एकदा मासे पकडायला यायचे आहेत. नदीचं पाणी बरंच कमी झालंय. हे बघा इकडे आपल्या वायफायची वायर. राज काय इकडे हा, हा बघा सगळीकडे चिखल चिखल झालाय. अशोक मासे बरेच गावले, मग अशी यांनी शेळीत पकडलात ना, छोटे मासे पकडलेत. हे बघा,
मी जातोय खाली.
हे जिवंत लावून इकडे घरी टाकायचे.
हो तकडे जाऊ.
इकडे प्रशिक्षण चालू आहे. कोय रे बाउन्सर टाकलं, फिरव आता.
हे ताबू थंय कोण इल्ला ताबू थंय कोणतरी आता टाकतोय
मरालीला मराल.
टाक रे अरे तोंडावर काढ फक्त.
अरे ओढ आता,
होय मारा तिला पटकन चला वाजत घरी टाकते घरी टाकते.
चला बाजू राहू, घरी टाकून घेऊया, पकडूया.
काय काय अरे पटपट काढ रे ते टाकले.
वाह. तर पाऊस कमी झाल्यामुळे नदीचं पाणी बरंच कमी झालंय. इकडे पूर्ण पाणी असतं वरतीपर्यंत. तर आज रात्री आपल्याला या कडेनेच मासे शोधावे लागणार आहेत. तर आज आम्ही गऱ्या टाकतोय, कांडाळी टाकायची आहे आणि रात्री छोट्या जाळ्याने, ज्याला जायला बोलतो, त्याने मासे पकडायचे आहेत. जिवंत छोट्या माशांना गऱ्या टाकतोय. हे बघा पोहतोय मासा. या साईडने अशा गऱ्या टाकल्यात.
कुबे पण मिळत आहेत.
हे बघ.
हे बघ,
हे बघ, हे बघ अशोक.
बरेच कुबे आहेत. हे बघा,
त्या खाली
याचा व्हिडिओ पण आपण बनवलाय, कुबे पकडतानाचा आणि रेसिपी पण. सतू काका कांडाळी टाकतोय. चला काहीतरी लागला. हे बघ, हे काढाई लागली. वा, उद्घाटन झाला. पहिला मासा काढाई मासा. इकडे पल्लवी आली आहे, कुबे पकडलेत. लय गावले. किती किलो गावले?
किती ते माहित नाही.
मुंबईत नेवची आहेत.
नाही, खाऊचे आहेत माका, खाऊचे आहेत.
दुसऱ्या गरीला पण काहीतरी लागलंय
मोठा जोरात
मोठा.
कासव गावलो.
मोठा लवकर खाली जा.
अरे अडकले ना.
अडकली असं
काहीतरी मोठा
नाही नाही,
मराला मराला हा मराला का बघ. होय मराला जा. थांब ना.
मराला
खाली उशी.
ओ या
जमला. हा,
सोयच झाली.
ओ my God,
oh my God, snakehead जमला. 2 मासे गावले. यो
वा रे वा, सोय.
जमला, सोय झाली.
भाई साहब
पैसा वसूल ब्रो.
या बघा, snakehead मरळ, मरळ मासा.
कुछ तो फायदा हुआ ब्रो.
snakehead कसलं मरळ आहे बघा. 1 किलो हा,
अर्धा किलो.
हा येतो येतो झाला झाला मरल मिळाला आता जर येतो आम्ही.
अर्धा किलो हा. हे बघा, 2 मासे आधीच मिळाले. रात्र व्हायच्या
काम झालेलं आहे रात्रीचं.
उद्घाटन झाला. आता रात्री बघूया काय मिळतंय ते.
ते पण भले मोठे.
गऱ्या टाकून झाल्यात आणि कांडाळी पण टाकून झाली आहे. आता डायरेक्ट आपल्याला रात्री यायचंय. चला, रात्रीचे 8 वाजले आहेत आणि आता आम्ही परत चाललोय नदीवर मासे पकडायला. नवीन मेंबर आहेत सुधीर काका. संध्याकाळी नव्हता, आता आलाय. नदीवर पोचलोय, गाऱ्या बघायच्या आहेत. हे दोन आहेत ना.
चाललेलं काय नाही.
नरम आहेत.
नरम नरम.
आमचं काम आता सुरू. हे जायला आहे छोटं.
भेटला
छोटे मासे पकडायचे आहेत गरीला लावायला. मिळाला एक.
भेटला दे लावते तसं दुसरा पकड.
हे बघा.
भोक पडला बघ आता मोर.
अरे हे का लावून देता.
जरी
इली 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 2-3 गावली.
टमसार लावू नको, टमसार लावू नको.
समोसावर नको.
बारक्याचं बारक्या बारके
उडी मारता
अगदीच माया
हे मोठा का
सेम.
मोठा हा बघ.
2-3 छोटे मासे मिळाले. मळवा मासा
हिंडवता का ह्यो?
दिलो बाबू तू तरी
हो
मिळाला. त्या साईडला 2 गऱ्या टाकल्यात, त्या जाताना बघू. पिशीवाल्या ये मासो घे. 2 मळवे मिळाले.
मोबाईल आधी सोडून धर, मोबाईल टाकशी खयो.
पागल.
बॅटरी ती नाही टाकून दे.
शेंगटी अडकतली.
चिमटी अडकते मोठी
अरे शेंगटी मिळाली.
बरे
ही बॅटरी काय करू म्हटलं?
कॅटफिश.
बॅटरी कशी गळ्यात टाक, उलटी पाठीमागे घालून टाकायचं.
हे आम्हाला पकडा तुमचे, हे पकडा.
हे घे काटेवाली शेंगटी घे.
चालू तर आता आता
शेवटी काय नाही राम बरं मोठी आहे.
हा लागला. शेंगटी गावली परत एकदा.
शेंगटेचे दिवस.
हे बघ, हे बघ केवढी मोठी आहे.
हे थांब, पुढे कोणतरी आता ड्रायव्हर ड्रायव्हर काका.
थांब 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 थांब, एक एक घे.
थांब आधी थांब. वळवण वळवण कुठं
पुढे ड्रायव्हर,
ही वळवळ नको, पाठी टाकून जाऊ नको. मग वळवळ पाठी टाकून गेला तर वळवळ तरी आता
2 कापी मासे आहेत
पुढे ड्रायव्हर सहन करा काय.
काय होतं मरू ते मासे.
आरामात. ही मोठी आहे रे कापी.
काफी मोठे असतात.
आमच्या भाषेत हिका कापी बोलतो.
येऊ काय काय पाहिजे? गेलो गेलो गेलो, नको टाकू नको टाकू नको टाकू.
अरे पळालो पळालो, लय लांब पळालो, लय पळालो.
गेलो गेलो गेलो,
बघ आधी
एकदम मोठं हे होतो
मी थांबलोय.
मला शिरे
खर्चो. मळवो आहे एक.
अरे काका हा बघ, हा घेऊचे नाही काय?
वा
हा बघ, हा बघ. हा नाही म्हणता, मग पण एवढंच होतो, घेतच नाही हो.
योगे थांब थांब थांब. मरळा मरळ आउट झालो.
पकडा, मी मारू.
मारू नको, मारू नको,
असलो गोल केल्यान.
गोल.
मारू नको.
वाह मस्त.
काय होता मर
मरळा मरळ, मरळाचो डेको
पिशवी बंद करा.
पटकन नजर पडली म्हणून
बॅटरी खाली, बॅटरी खाली.
मस्तच गावलो. बघ कसं वळवळता. मिळालो.
मी फोटो काढतो.
सोडलो रे.
पडलो.
अच्छा.
अरे पळता, सोडना मत.
चप्पल.
अरे मोठा हाकव रे का?
शू.
अरे गेलो, गावलो गावलो. अजून एक मिळाला.
असं असं बुद्धत होतं हो बा, आता अडे ना गेले.
काय काय करायचं?
घोळशी हा. हा रे,
मग तितकं बॅटरी पेटवली.
वा, घोळशी मिळाली एक घोळशी.
ह्या बाजूने थोडंसं नाही आमच्या काय बोलतो.
इथे एक गरी आहे,
हाय.
ही पण खाल्यान. गाव मासो एका.
आता समोर येईल.
अरे अरे पळता,
अरे.
गावलो.
गेलो.
पिशवीवालो गावलो.
हे गेलो रे.
पिशवीवालो पळता सुसाट. वा मस्त.
हे गेलो.
होय ना? काय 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 काय
काय मोठी साईज आहे.
मगाशी एवढंच होतं.
One more,
कोण मोरे?
one more.
अजून बघा कोण.
वा, दोन मिळाले एकत्र. हाला नको कोणी, हाला नको, हाला नको.
हा त्या मगाच मोठो मोठो गमलो.
खर्च आहे.
चायला शी.
माझ्या पायाक हे मारून गेलो वाटतं.
चालून पळाले.
पळाला,
गाईस
सनसनीत होता रे.
काय शी.
गाईस पोपट झाला.
गाईस भाग गया.
कृपया मला दाबूक गावलो नाही.
नाही दिसलो व्हिडिओ मगाशी, याच्यापेक्षा मोठं होतो.
गाईस गाईस पोपट झाला.
अरे मोठं मोर आहे की.
यो बघ,
मोय धर.
पकड, पळता, अडाव अडाव.
हे घे.
चला गावलो.
अरे अजून असतो का मार.
चला रे एका घेवा.
ठेव घे.
कांडाळी चेक करतायत संध्याकाळी टाकलेली. आणि आज मासे कमी दिसण्याचं कारण म्हणजे हे बघा, चंद्रप्रकाश चांदणं आहे, त्यामुळे मासे बाहेर नाही निघाले. कांडाळी चेक करतायत. कांडाळीत एक मासा मिळाला, खवळा मासा, मोठा.
मागे पटकन पटकन.
अजून एक मराळाचा ढेकळा, कुबो पण गावलो त्याच्यात,
खूप हा खूप
हे पागल काका, काही पण दाखवू नको. मगाशी ते खूप काय टाकलं माहिती ना तुला.
गावलो. डेमको
आता बाहेर
बच गया.
भजी.
चला तासभर मासे पकडले, आता घरी जायची तयारी. आपल्याला किती मासे मिळालेत बघूया.
काय खूप
कुबे आहेत थोडे थोडे मासे, कुबे पण मिळाले आणि मासे पण. चला आमची बॅटरी पण आता डाऊन होता, हे बघा मध्येच बंद. तर मित्रांनो काल आपल्याला बऱ्यापैकी मासे मिळाले. काल संध्याकाळीच आपल्याला 2 मासे मिळाले लगेचच्या लगेच, आणि रात्री परत आपल्याला थोडेफार मासे मिळाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.